पांडुरंग परमात्मा तुकोबारायाला म्हणतात की अरे तुकोबाराया, माझ्याकडे काहीतरी मागून घे, खूप मोठं असं कर्ज माझ्यावरती आहे आणि ते तर परतफेड केली पाहिजे, काहीतरी माझ्याकडे मागून घे. त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात, माझ्या वाडवडिलांपासून कुणाकडं काही मागायची म्हणजे कुणाकडं काही मागायचं काय वये रीत नाही. काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणतसे. वडिलांचा वारसा जो आहे तो वारसा तो काही मी मोडणार नाही. एक आषाढी गेली, दुसरी आषाढी आली, पुन्हा पांडुरंग परमात्म्याच्या दर्शनासाठी तुकोबाराय उभे आहेत. पुन्हा एकदा पांडुरंग परमात्मा म्हणू लागले,
चिंतिल्या रोकडे मनोरथ, चिंतिल्या रोकडे मनोरथ, चिंतिल्या रोकडे मनोरथ, चिंतिल्या रोकडे मनोरथ. हे मागण्याची आस पाय मुखाकडे. मागण्याची आस पाय मुखाकडे.
दुसरी वारी पुन्हा पांडुरंग परमात्मा पुन्हा एकदा तुकोबारायांना म्हणतात, तुकोबाराया माझ्याकडे काहीतरी मागा. आता मात्र तुकोबाराया म्हणतात काहीतरी भगवंताकडे आता मागितलं.
नको ब्रह्मज्ञान आत्मसिद्धी भाव, नको ब्रह्मज्ञान आत्मसिद्धी भाव, नको ब्रह्मज्ञान,
पांडुरंग परमात्म्याच्या उभे असले समोर उभे असलेले तुकोबाराया ज्या वेळेस पुन्हा एकदा पांडुरंग परमात्मा तुकोबारायांना म्हणतात काहीतरी माझ्याकडे माग, त्यावेळेस मात्र तुकोबाराया विचार करू लागले आणि विचार करत असताना आणि पांडुरंग परमात्म्याकडे काहीतरी मागावं म्हणून तुकोबारायांच्या आता मनात विचार आला. आणि तुकोबारायांच्या मनात आलेला विचार आणि तुकोबाराया पांडुरंग परमात्म्याच्या समोर हात जोडून उभे आहेत आणि पांडुरंग परमात्म्याकडे जे मागणं मागतात त्याचं वर्णन तुकोबाराया अभंगाच्या प्रथम चरणात करतात.
तुझ प्रती
जेव्हा पांडुरंग परमात्मा खूप आग्रह धरतात त्यावेळेस मात्र तुकोबाराय पांडुरंग परमात्म्याकडे हात जोडून म्हणतात, मागणे एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. पांडुरंग परमात्म्याचा आग्रह का तर तुकोबाराय आता पांडुरंग परमात्म्याकडे तुकोबारायने मागणी केलेली आहे. मागणे एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. भगवंता मी मागतो, हा मी मागतो, परंतु तू ते दिलं पाहिजे. तुकोबाराय पुन्हा विचार करू लागले, पांडुरंग परमात्म्याकडे मी मागतोय, परंतु नेमकी काय मागावं? पांडुरंग परमात्म्याला तर ते मी मागून राहिलोय, परंतु काय मागावं? हा विचार ज्यावेळेस तुकोबाराय करतात, त्यावेळेस तुकोबारायांच्या लक्षात आलं की मी ज्यावेळेस नामदेव महाराजांच्या अवतारात होतो, तुकोबारायांचा अवतार कुणाचा? नामदेवरायांचा. तुकोबारायांचा अवतार नामदेव महाराजांचा आहे. आणि मी ज्यावेळेस नामदेव महाराजांच्या अवतारात होतो, त्यावेळेस अत्यंत पांडुरंग परमात्म्याचा लाडका भक्त होतो. सगळ्यात पांडुरंग परमात्म्याचा लाडका भक्त कोण? नामदेव महाराज. मग नामदेव महाराजांकडे जर पाहिलं तर सर्वसामान्य होते का? सर्वसामान्य नव्हते. अहो, पांडुरंग परमात्म्याचा, नामदेव महाराजांच्या हातानं पांडुरंग परमात्म्यानं जेवावं.
घेऊन आलो नैवेद्याला, एक तरी घे घास विठ्ठला. घेऊन आलो नैवेद्याला, एक तरी घे घास विठ्ठला.
घेऊन आलो नैवेद्याला, एक तरी घे घास विठ्ठला. घेऊन आलो नैवेद्याला, एक तरी घे घास विठ्ठला.
म्हणे तुझं चरण, चरणावरती शिर आपटीला. नामा म्हणे तुझं चरण, चरणावरती शिर आपटीला. घेऊन आलो नैवेद्याला, एक तरी घे घास विठ्ठला. घेऊन आलो नैवेद्याला, एक तरी घे घास विठ्ठला.
घेऊन आला नैवेद्याला, एक तरी घास घे विठ्ठला.